Shri Swami Samarth. स्वामी भक्त Shraddha या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार, तर गुरुवारची पूजा कशी मांडायची, कोणते नियम पाळायचे किंवा कोणत्या सेवा करायच्या हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपण आता सर्वप्रथम पहिल्यांदा आपल्या मुख्य दरवाजाची पूजा करायची. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं, दरवाजावरती स्वास्तिक काढायचं, उंबरठ्यावरती स्वास्तिक काढायचं, तुळशीला वगैरे पाणी घालायचं, पावलं काढायची. अशा प्रकारे मी सकाळची पूजा करते. तर तुम्ही आता बघू शकता की मी माझ्या देवांची पूजा केलेली आहे. देवपूजा झाल्यावरती आता आपल्याला परत मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, तर त्याची मांडणी कशी करायची हे मी तुम्हाला आता दाखवते. तर सर्वप्रथम आपल्याला चौरंग घ्यायचा आहे, त्याच्याखाली आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढून झाल्यावरती त्यावरती हळदी कुंकू आणि अक्षदा टाकायच्या आहेत आणि नंतर आपल्याला कुंकवाने सुद्धा स्वास्तिक काढायचं आहे. तर हे तुम्ही बघू शकता, मी कुंकवाने सुद्धा स्वास्तिक काढलं आहे. त्याच्यावरती सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा व्हायचे आहेत. तर हे सगळं झाल्यावरती मग परत आपल्याला त्याच्यावरती लाल कापड अंथरायचं आहे, लाल वस्त्र अंथरायचं आहे, म्हणजे लाल पिवळं कसलंही. ते वस्त्र अंथरून झाल्यावर तुमच्याकडे महालक्ष्मीचा फोटो असेल तर तो ठेवा, नाहीतर भगवान विष्णू आणि लक्ष्मीचा फोटो असेल तर तो ठेवा, नाहीतर मूर्ती ठेवा, काही ठेवा. आणि कलश घ्यायचा आहे. त्या कलशावर आपल्याला त्याच्या खाली आपल्याला तांदळाची किंवा गव्हाची रास घालायची आहे. त्याच्यावरती आपल्याला हळद कुंकू व्हायचं आहे. ते वाहून झाल्यावरती आपल्याला त्या कलशावरती हळदीचं आणि कुंकवाचे 5 रेघा ओढायच्या आहेत, खालून वरती लाईन ओढायच्या आहेत. तर खालून वरती 5-5 लाईन ओढून झाल्यावरती आपल्याला त्यात पाणी भरून ठेवायचं आहे. पाणी भरून ठेवून झाल्यावरती आपल्याला परत दीप प्रज्वलन करूया. आधी दीप प्रज्वलन करण्यासाठी आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. तांदळावरती आपल्याला हळद कुंकू टाकायचं आहे. हळद कुंकू टाकून झाल्यावरती आपल्याला दिवा ठेवायचा आहे. त्याच्यावरती दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित झाल्यावरती आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे. सर्वप्रथम त्याला हळद कुंकू आणि अक्षदा फूल वाहून दिव्यांची पूजा करायची. कोणताही दिवा लावताना आपल्याला पहिल्यांदा हळद कुंकू अक्षदा वाहून दिव्याची पूजा करायची आहे आणि मग पूजेला सुरुवात करायची आहे. तर आधीच मी सगळी तयारी करून ठेवली होती जवळजवळ, त्यामुळे मला जास्त वेळ लागलेला नाही आहे. तर कलशामध्ये आता आपल्याला हळद कुंकू अक्षदा वाहून 1 रुपयाचे नाणे आणि सुपारी टाकायची आहे, फूल टाकायचं आहे. ते झाल्यावरती आपल्याला त्याच्यावरती नारळ ठेवायचं आहे. तर मी नारळाला बघा तुम्ही लक्ष्मीचा मुकुट मला बाजारात भेटला असा, तर मी तो आणला आहे. तो असा लावून घेतला आणि तो मी त्या कलशावरती ठेवणार आहे. पण त्या कलशामध्ये आपल्याला आणि कलशाला वस्त्रसुद्धा आणलेलं आहे मी, तुम्ही बघू शकता पिवळ्या रंगाचं वस्त्र आणलं आहे. कारण म्हटलं आता गुरुवारची पूजा करायची आहे तर गुरुवारी पिवळा रंग वापरलेला चांगला असतं, शुभ असतं. तर मी पिवळ्या रंगाचा आणला आहे. आणि 5 फळांच्या झाडांची पानं घेतलेली आहेत, जी पूजेचं सामान जिथं भेटतं तिथं आत्ता मार्गशीर्ष महिन्यामध्ये भेटतंच ते, तर ते आणलेलं आहे. ते आपल्याला ते कलशामध्ये ठेवायचं आहे आणि मग त्याच्यावरती आपल्याला तो नारळ ठेवायचा आहे. तर हे वस्त्र नीट असं सरळ दिसलं नसतं म्हणून मी काय केलं, चौरंग ठेवला आहे खाली ह्याच्या आणि मग कलश त्याच्यावरती मांडलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आता ते वस्त्रसुद्धा नीट सगळं दिसते, डिझाईन वगैरे. तर अशा प्रकारे मी हे मांडून घेतलं आहे. आणि आपल्याला गणपतीची स्थापना सर्वप्रथम करायची आहे. मी पहिल्यांदा ते का करून घेतलं, कारण पुढे जी जागा उरली त्याच्यावरती आपल्याला सगळं परत बाकीचं ठेवता येतं, म्हणून पहिल्यांदा ते फक्त ठेवून घेतलेलं आहे, पूजा नाही केलेली. तर गणपतीची स्थापना करायला आपल्याला विड्याच्या पानावरती तांदूळ टाकायचे आहेत गणपती म्हणून, सुपारी ठेवा किंवा गणपतीची मूर्ती ठेवली तरी चालेल. विडे आणि विडा पण ठेवायचा आहे आपल्याला एका साईडला 2 पानांवरती, तर तो पण ठेवलेला आहे. आणि गणपतीला आपल्याला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. लाल फूल असेल तर लाल फूल तुम्ही अर्पण करू शकता गणपती बाप्पांना, जे त्यांना प्रिय फूल आहे ते. तर आणि मी उजव्या साईडला शंख ठेवलेला आहे, डाव्या साईडला आपल्या घंटी ठेवलेली आहे. आणि वरती खूप अडचण होईल म्हणून मी खाली छोटासा पाट मांडलेला आहे, त्यावरती सुद्धा मी त्यावरती लक्ष्मी ठेवलेली आहे. आता मी लक्ष्मी ठेवते त्याच्यावरती. लक्ष्मी ठेवून झाल्यावर लक्ष्मीचं आसन म्हणजे श्रीयंत्र ते पण मी शेजारी ठेवते आहे. तुमच्याकडे कवड्या असतील तर तुम्ही कवड्यासुद्धा ठेवू शकता. माझ्याकडे पण आहेत कवड्या, पण मी नाही ठेवलेल्या. गजलक्ष्मी पण ठेवा तुमच्याकडे जर असेल तर, माझ्याकडे आहे, मी ठेवलेली आहे गजलक्ष्मी. आणि 5 फळंसुद्धा तुम्ही ठेवू शकता. जर का पानं नाही भेटली तर तुम्ही फळं पण ठेवलं तरी चालेल. मग मी फळंसुद्धा ठेवली आणि पानंसुद्धा ठेवलेली. तर 5 फळं माझ्याकडे होती तर मी ठेवली फळंसुद्धा. आणि फळं ठेवून मग पूजा वगैरे सगळं फुलं वगैरे सगळं अर्पण करून घेतलं. आणि आमच्या इकडे साखर आणि शेंगदाण्याचा नैवेद्य दाखवतात लक्ष्मीला, म्हणून मी साखर आणि शेंगदाणे नैवेद्याला ठेवणार आहे आणि पाणी ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे मी पूजा सगळी मांडून घेतली आहे. आणि आपल्या डाव्या साईडला आपल्याला तुपाचा दिवासुद्धा लावायचा आहे. मी रांगोळी वगैरे आता सगळी काढून घेते. तर तुम्ही बघू शकता माझी सगळी रांगोळी वगैरे पण काढून झालेली आहे आणि वेणी वगैरे सगळं लावून झालेलं आहे महालक्ष्मीची.
फुलं वगैरे सगळं वाहून घेते आता, फक्त नंतर म्हणजे पूजा करायला सोपं जातं. तर डाव्या साईडला तुम्ही बघू शकता मी तुपाचा दिवा लावलेला आहे, शुद्ध तुपाच्या गाईचा दिवा येतो. तर त्याची पण आपल्याला पंचोपचार पूजा करायची, म्हणजे की त्याच्या खाली आधी तांदूळ ठेवायचा आहे, मग हळद कुंकू वगैरे लावायचं, अक्षदा आणि फूल अर्पण करून दिवा प्रज्वलित करायचा. तर ते सगळं झाल्यावरती आता मी फुलं वगैरे सगळीकडे वाहून घेते. तर अशा प्रकारे आपल्याला सगळी पूजेची मांडणी करायची आहे. तुम्ही एका चौरंगावरती सुद्धा हे मांडू शकता, पण खूप अडचण झाली असती म्हणून माझा चौरंग छोटा आहे म्हणून मी खाली पाट घेतला परत. तर त्यावरती अशा प्रकारे मी सगळी पूजा मांडलेली आहे. माझी देवपूजा तर ऑलरेडी झालेलीच आहे, तुम्ही बघितली असेल मागाशी. तर मी वस्त्रमाळासुद्धा लक्ष्मीला घातलेली आहे, तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. आणि फूल वगैरे अर्पण करा. परत पहिल्यांदा आपण स्वतःला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि मग परत देवीला, महालक्ष्मीला, भगवान विष्णूंच्या फोटोला वगैरे सगळीकडे हळद कुंकू, अक्षदा, फूल वाहून पूजेला सुरुवात करायची आहे. नंतर हे बघा तुम्ही मला देवाची पण पूजा बघू शकता मी कशी केलेली आहे. हा मंगल कलश माझा रोज देवारात असतोच, मंगल कलशाची पूजा मी रोज करतेच. त्यालासुद्धा तुम्ही बघू शकता गजरा वगैरे कसा अर्पण केला आहे, छान दिसतं तसं. आणि सगळं फूल वगैरे अर्पण करून झाल्यावरती आता आपल्याला नंतर ह्याच्यामध्ये कोणत्या सेवा करायच्या आहेत किंवा कोणती कहाणी वाचायची आहे, गुरुवारची कहाणी असते ती कोणती कहाणी वाचायची आहे, तर हे मी तुम्हाला आता नंतर पुढं सांगतेच. आणि श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चनसुद्धा आज करू शकता. कुंकुमार्चन करायचं आहे आपल्याला श्रीयंत्रावर आज. रोज नाही जमलं मार्गशीर्ष महिन्यात रोज मग म्हणजे रोज तर केलेलं चांगलंच आहे, पण नाही जमलं तर मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी तुम्ही कधीही मग कुंकुमार्चन करू शकता. आता हे महालक्ष्मीचं महात्म्य आहे, हे व्रत आहे, ह्यात पूजाविधी सगळं दिलेलं आहे, नियम वगैरे सगळे सांगितलेलं आहे. तुम्ही हे पुस्तक आणलं तर तुम्हाला सगळे नियम व्रत भेटतील ह्याच्यामध्ये. तर कधी उठून काय, कधी पूजा करायची काय ते सगळं दिलेलं आहे. ही महालक्ष्मी देवीची कहाणी आहे, ही कहाणी आपल्याला करायची आहे, वाचायची आहे. म्हणजे ही वाचून झाल्यावर आपल्याला मंत्र आहे तो 108 वेळा तो बोलायचा आहे किंवा श्रीलक्ष्मी अष्टक आपल्याला एकदा म्हणायचं आहे आणि मग आरती महालक्ष्मीची करायची आहे.
अशा प्रकारे आपण गुरुवारच्या व्रताची पूजा करायची आहे. आणि हे पुस्तक काय जास्त महाग नाही आहे, 4 रुपयालाच आहे. तर समजा आता 5 रुपयाला झाला असेल, मला आणून खूप दिवस झाले या पुस्तकाला. तर अशा प्रकारे ही सगळी माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. या दिवशी आपल्याला महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे 108 वेळा. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन तुम्ही करू शकता आणि ह्या आपल्याला सेवा करायच्या आहेत, तेवढेच सेवा आहेत बस. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.